आजी, बाप्पा आपलं म्हणणं खरंच ऐकतो? हो तर, निर्मळ मनाने जो बाप्पाला शरण जातो त्याची तो नक्कीच ऐकतो. लक्ष्मीबाईंनी तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हटले आणि मग एका समईत एक चमचा तूप टाकून दुपारपासून सुरू असलेल्या दिव्याची अखंड वात सरळ केली. बाप्पा, मम्माला लवकर बरी होऊ दे. हवे तर मी फारसा हट्ट करणार नाही. होमवर्क पण पूर्ण करणार. पण मम्माला लवकर घरी येऊ दे. ती मनोभावे हात जोडून उभी होती. मम्माला लवकर घरी येईल हां. तिच्या केसातून हात फिरवत लक्ष्मीबाई म्हणाल्या. चला, तुमचे देव बाप्पाला सांगून झाले असेल तर आत्ता निघायचे का? आपले आवरून येत किसनराव म्हणाले. हो चला, मला मम्माची आठवण येत आहे. चिऊचा चेहरा रडवीला झाला. सोसायटीच्या बाहेर येताच तिथे त्यांना चेतना भेटली. काकू, मी हॉस्पिटलला सोडून देऊ का? माझेही स्मिताला भेटणे होईल. चेतनाने तिची इच्छा प्रकट केली. नको गं, दिवसभर तू स्मिताजवळ होतीसच की. आता सांजवेळची तुझ्याच घरीच थांब. तुझ्या घरीही तुझी गरज असेल ना? हवे तर उद्या परत हॉस्पिटलला एक चक्कर टाक. लक्ष्मीबाईंची सौम्य स्वरातील बोलले चेतनाला पटले. या कजाक वाटणाऱ्या बाई इतक्या मवाळपणे वागू शकतात यावर क्षणाचा तिचा विश्वास बसला नाही. किसनरावना आता हॉस्पिटलची बऱ्यापैकी माहिती झाली होती. एक रिक्षा थांबवून तो ते या दोघींना व्यवस्थित हॉस्पिटलला घेऊन आले. मम्मा खोलीत पोहोचल्याबरोबर चिऊने तिच्याकडे धाव घेतली. अगं हळू, मला त्रास होतोय ना? निलेश. सॉरी मम्मा, आत्ताही तुला दुखत आहे का? चिऊने अपराधीपणाने विचारलं. नाही गं राणी, आत्ता मी बरी आहे. तू आजोबासोबत आलीस का? स्मिता अंदाज घेत म्हणाली. हो, आणि आजी पण आली इथं. आम्ही तुझ्यासाठी बाप्पाजवळ प्रार्थना केली. आजी म्हणाली की बाप्पा लहान मुलांचं लवकर ऐकतो. तिची निरागस बोल ऐकून स्मिताच्या डोळ्यात पाणी आलं. चिऊला ते दिसू नये म्हणून तिने चटकन डोळे मिटून घेतले. स्मितू, काहीही मनाला लावून घेऊ नकोस गं. तिच्या केसातून हात फिरवत निलेश म्हणाला. स्मिताचे हळवेपण त्याने लगेच हेरले होते. स्मिता, बरं वाटते ना गं? तितक्यात खोलीत आल्या आल्या लक्ष्मीबाईंचा स्वर कानावर पडला. स्मिताने लगेच बळेच डोळे उघडले. तिच्या नजरेत काळजीचे भाव घेऊन समोर सासूबाई उभ्या होत्या. तुझ्यासाठी छान मऊ अशी खिचडी आणली आहे. उठ आणि दोन घास खाऊन घे बघू. सकाळपासून पोटात अन्नाचा एक कण देखील नाहीये. तिच्याकडून उत्तराची वाट न बघता त्याच पुढे बोलायला लागल्या. निलेश आईच्या हालचालीकडे एकटक बघत होता. आईला स्मिताची काळजी वाटते हे बघूनच त्याला भरून आले होते. घरी असतानाच मी त्याची तेवढ्या प्रेमाने बोलताना त्यांनी आईला कधी बघितले नव्हते. म्हणजे वाईट असं नाही, पण इतके चांगले वागणे देखील त्याला अपेक्षित नव्हते. आणि स्मिता ती तर चकित झाली होती. सुनबाईशिवाय कधीच हाक न देणाऱ्या सासूबाई तिला चक्क तिच्या नावाने बोलवत होत्या. एवढेच नाही तर तिच्यासाठी डब्बादेखील घेऊन आल्या होत्या. उगाच एक अपराधीपणाची बोचणी तिच्या मनाला लागली. आई, सॉरी. अहो, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला. हा डब्बा वगैरे कशाला घेऊन आलात? इथून कॅन्टीनमधून मागवले असते ना? सासूकडे भारावलेल्या नजरेने बघत स्मिता म्हणाली. स्मिता, तू रोज आमच्यासाठी एवढं काय काय करत असतेस. मग आज मी तुझ्यासाठी इतकं तर करूच शकते ना? घे, थोडासा खाऊन घे. निलेश, तू सुद्धा खा बाबा. बऱ्याच दिवसांनी स्वतःच्या हाताने काहीतरी बनवले. आता त्याला चव आहे की नाही ते तुम्हीच ठरवा. आई, तू केलंस तर नक्कीच चविष्ट असणार आहे. तुला सांगू स्मितू, आईच्या हातात जादू आहे बरं. ती साधा दहीभात जरी आम्हाला खाऊ घालायची तरी ती अमृतासारखे वाटायचं. लक्ष्मीबाईंचे वागणे बघून तो तर थेट त्यांच्या बालपणात गेला होता. वेड्या, त्यातही भातात तुझ्या आई साखर टाकायची म्हणून तो गोड लागायचा. वातावरण निवळायला म्हणून किसनरावांनी शब्दांची कोटी केली. त्यावर निलेश तर हसला, पण स्मिता गप्प होती. चिऊ, तू काही खाल्लेस? चिऊच्या केसातून हात फिरवत तिने थोडेच अडखळत विचारलं. मम्मा, मी जेवले आणि आजीच्या सांगण्यावरून बाप्पाजवळ तुझ्यासाठी प्रार्थना देखील केली. आता तू लवकर बरी होशील हो, हो ना आजी? बोलता बोलता चिऊने लक्ष्मीबाईंकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर मंद हास्य होतं. स्मिताला हे सगळं नवीन होतं. 4 महिन्यांपासून घरात तळ ठोकलेल्या सासूसासऱ्यांनी एवढी प्रेमळ वागणूक दिली नव्हती. सतत कसला आदेश नाहीतर सूचना सुरू असायच्या. मात्र आजची संपूर्ण वागणे वेगळे होते. सकाळी दवाखान्यात डॉक्टरांशी बोलताना तिला जाणवणारा किसनरावांचा धीर देणारा आश्वासक स्पर्श आणि आत्ता लक्ष्मीबाईंची ही काळजी, सगळंच नवीन होतं. त्यांच्या वागण्यात खोटेपणा जाणवत नव्हता, पण खरे वागत असतील याची शाश्वतीही नव्हती. स्मिता मात्र त्यांचे हे अचंबित करणारे वागणे बघून भूतकाळात पडली. काय खरे काय खोटे याचे मेळ बसत नव्हता. आई, ती भारावल्यासारखी म्हणाली. स्मिता, या क्षणी तुला काय वाटतेय याची कल्पना आहे मला. तुझ्या अवस्थेला कुठेतरी मीच कारणीभूत आहे. मला माफ कर. लक्ष्मीबाई हात जोडून म्हणाल्या. आई, तुम्ही असे का बोलत आहात? निलेश आश्चर्याने तिच्याकडे पाहत होता. निलेश, मला बोलू दे. आज जर मी बोलले नाही तर मला आयुष्यभर अपराधीपणाची बोच लागून राहील. माझ्यामुळे माझ्या सुनेला काही झाले असते तर मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. त्यांच्या डोळ्यात पाणी होते आणि बोलण्यातील सच्चेपणा सगळ्यांना जाणवत होता. आई, मी तुमच्याबद्दल कधीच काही तक्रार केली नव्हती. कातर स्वरात स्मिता म्हणाली. मला माहिती आहे गं आणि बाळा, हा तुझा मोठेपणा झाला. पण चुकल्यानंतर माफी मागणे माझं काम आहे, तेच मी करते. तिच्या डोक्यावर त्यांनी हात ठेवला. आई, तू काय म्हणत आहेस? मला काहीच अंदाज येत नाहीये. मला कळेल असं बोलशील का? निलेशदेखीलला जाणून घ्यायचे होते. हो, मी सर्व काही सांगते आणि तुम्ही जेवून घ्या. प्लेटमध्ये खिचडी वाढून घेत त्या म्हणाल्या. ती मऊ मऊ खिचडी बघून निलेशला भरून आले. लहानपणी आईच्या हातची खिचडी त्याला फार आवडायची. 10 वर्षांपासून ती खिचडीच काय, आईच्या हाताचे आणखी दुसरे काहीच खाऊ शकला नव्हता. आजच्या दिवसावर हसावे की रडावे त्याला कळत नव्हते. मगाशी बाबांची आश्वासक मिठी, आता आईने स्वतःच्या हाताने केलेली खिचडी आणि या सर्वांसाठी निमित्त झालेले स्मिताचे जीवघेणे दुखणे. त्यात लक्ष्मीबाईंनी मागितलेली तिची माफी. त्याला कशाचा संबंध कशाशी जोडतोय काहीच समजत नव्हते. ताटात वाढलेली खिचडी त्याने कशीबशी संपवली आणि आई काय सांगते ते ऐकायला तयार झाला. निलेश, आई जे सांगणार आहे त्यावरून तिला एकटीला जज करू नकोस. या गुन्ह्यात किंवा या खेळात तिच्याबरोबरीने मीही सहभागी आहे. त्यामुळे स्मिताला झालेल्या त्रासात मीसुद्धा तेवढाच दोषी आहे. लक्ष्मीबाईंनी सुरुवात करण्यापूर्वी किसनरावांनी प्रस्तावना दिली. आता मात्र निलेश आणि स्मिता पुरते गोंधळले होते. असे गोंधळून जाऊ नका, मी स्पष्ट सांगते. स्मिता आणि निलेशचे चेहरे वाचून लक्ष्मीबाई पुढे बोलू लागल्या. निलेश, तू आमच्या मनाविरुद्ध लग्न केलं आणि आम्हाला आवडलं नाही. खरं तर आम्हाला स्मिता ही मुलगीच पटली नव्हती. आमचा अहंकार दुखावला गेला. तिच्यासाठी तू आम्हाला सोडलेस, त्यामुळे तर आम्ही आणखीनच जास्त दुखावलो गेलो. या मुलीपायी आपला मुलगा दुरावला ही सल हृदयात रुतून बसली होती. त्या एक आवंढा गिळून म्हणाल्या. लक्ष्मीबाई म्हणाल्याच्या त्याच्या मनाच्या तळात खोलवर रुजलेला भूतकाळ पुन्हा डोळ्यांसमोर उभा राहिला. त्याने स्मिताबद्दल घरी सांगितले आणि त्यावर किसनरावांनी अगदी अनपेक्षित प्रतिक्रिया दिली. घरातील शेंडेफळ, बाबांचा लाडका म्हणून त्यांना आपले म्हणणे पटेल ही त्याची आशा होती. आशा खोटी ठरली होती. त्यांचा नकार इतका ठाम होता की त्याला होकारात बदलण्याची कुठलीच आस उरली नव्हती. निलेश, स्मिताला विसरून जा. तसे बाबांनी आजवर जे निर्णय घेतले ते आपल्या हिताचेच होते. हा निर्णयदेखील योग्यच असेल. मनोज त्याला समजावत म्हणाला होता. दादा, मी स्मिताला विसरणे कधीच शक्य नाही. आणि मुख्य म्हणजे माझ्या आयुष्याचा निर्णय मी घेणार, दुसरे कोणी नाही, कळलं ना? रागाने निलेश गच्चीवर निघून गेला. निलेश, अरे मनोज त्याला समजवायला जाणार तोच आतून किसनरावांचा आवाज झाला. आज कोणीही त्याला समजावणार नाही. माझं चुकलं. लहान लहान म्हणून त्याच्या प्रत्येक गोष्टीला दुजोरा देत गेलो आणि आता तोच माझे दात माझ्याच घशात घालायला निघाला. माझ्या निर्णयाला याचा अपमान करतो म्हणजे काय? त्याची अशी हिंमतच कशी होऊ शकते? त्यांचे असे बोलणे म्हणजे ते किती दुखावले गेले आहेत याची पावती होती. निलेश मात्र गच्चीवर बाबांची वाट बघत राहिला. अगदी लहानपणापासून रुसल्यावर रागावल्यावर गच्चीवर जाणारा तो आणि मग काही वेळाने त्याचा रुसवा घालवायला येणारे बाबा. आजही येथे ती त्याची आशा फुल ठरली. तो वाट बघत राहिला मात्र त्याचा काहीच उपयोग झाला नाही. नेहमी मनाचा त्रास झाल्यावर मिळणारी बाबांची उबदार मिठी यावेळेस त्याच्या वाट्याला आलीच नाही. आई, मी जरा बाहेर जाऊन येतो. का? दुसऱ्या दिवशी सकाळीच घराबाहेर पडायला म्हणून तो बाहेर आला. लक्ष्मी, त्याला सांग आज तू कुठेही जाणार नाही. किसनरावांनी फर्मान सोडले. का? मी का बाहेर जायचं नाही? त्याचा राग उफाळून आला. निलेश, तू रात्रीपासून काही खाल्लं नाहीस. आधी काही खाऊन घे. नंतर आपण बोलूया. खायचं नसेल तर नको खाऊ, पण बाहेर जायचं नाही. किसनराव. का पण? कारण आज आपल्याला तुझ्यासाठी मुलगी बघायला जायचं आहे. किसनराव शांतपणे म्हणाले. बाबा, काल तर तुम्ही आठवड्याभराने म्हणालात ना, आणि आत्ता लगेच? सुजित आश्चर्याने विचारले. हो, तुमच्या बंधूंचे प्रताप पाहता आणखी वेळ वाया घालवावा असे मला वाटत नाहीये. तेव्हा तयारीला लागा. सूनबाई, तुम्हीही हाताची कामं लवकरात लवकर आटपा. निघायला उशीर व्हायला नको. सगळ्यांना आदेश देत किसनराव स्वतःच्या तयारीला निघून गेले. सासरेबुवांचा चिडलेला अवतार बघून दोघीही सुना बरोबर हात चालवायला लागल्या. सोबत लक्ष्मीबाई होती. आई, निलेश भाऊजी म्हणतात तसे एकदा ते स्मिताला भेटायला काय हरकत आहे? भाजीला फोडणी घालत असताना त्यांची मोठी सून हळूच विचारत होती. बेटा, तू लहान आहेस. तशीच वाग. मोठ्यांच्या गोष्टीत नाक खुपसू नकोस. आपल्या घरात असे संस्कार नाहीत, कळले ना? आता इथे बोललीस ते बोललीस. बाहेर याबद्दल बरदेखील काढायचा नाहीस, कळलं? लक्ष्मीबाई फोन करा आणि म्हणाली तशी ती गप्प झाली. सगळे काही आवरून मंडळी मामाच्या गावाला निघाली. सोनू आणि मोनू ही चिल्लर पार्टी नव्या काकूला भेटायला मिळणार म्हणून खुश होती. बाकीचे मात्र चेहऱ्यावर खोटे खोटे हसू घेऊन गाडीत बसले होते.
आपण शुभकार्यासाठी जात आहोत. कुठल्या निधनयात्रेत नाही. जरा चेहरा हसत ठेवा. निलेशकडे बघून किसनराव म्हणाले. शुभकार्य? मला तर समोर खरंच माझ्या स्वप्नांचा चुराडा दिसतो आहे. किती क्लेशदायक आहे हे सगळं. मग चेहऱ्यावर कसे हास्य आणि गळ्यापर्यंत आलेला उमाळा त्याने कसाबसा गिळून घेतला. 3 तासात मामाच्या दारात कार थांबली. आपल्या शब्दाला मान देऊन बहीण आणि दाजी मुलगी बघायला आले, याचा त्याला खूप आनंद झाला. गौरी मुलगी नावाप्रमाणेच गोड होती. गव्हाळवर्णाची, मितभाषी, घरकामात हुशार, शिवाय ग्रॅज्युएट झालेली. लक्ष्मीबाईंच्या मनात पोरगी एकदम घर करून बसली. आपल्या भावाच्या पसंतीला तिने तिथेच दाद दिली. सुजाता आणि मीरादेखील ती बरीच वाटली. तशी कशी मुलगी असली तरी तिला त्यांनी त्यांच्या तालमीत तयार केलेच असते. हे तर आधीच काम सुरू होते, त्यामुळे त्यांना चिंता नव्हती. भाऊसाहेब, तुमची मुलगी आम्हाला पसंत आहे बरं का. किसनराव गौरीच्या बाबांना सांगत होते. बाबा, आम्हाला थोडे एकट्यात बोलता येईल का? इतका वेळ मौन धारण केलेल्या निलेशने बोलायला तोंड उघडले. हो, चालेल ना. आम्हाला तुम्ही एकत्र आलेले चालणार आहे. पण तुम्हा मुलांची पसंतीदेखील आवश्यक आहेच की. गौरी, निलेशरावांना तुझी खोली दाखवायला घेऊन जा. किसनराव काही बोलायच्या आत भाऊरावांनी त्यांना परवानगी दिली. तुम्ही आपल्याला बोलायला वेळ मागितल्याबद्दल thank you. Gauri खाली बसलेली उठून बसलेली ती आता मोकळेपणाने बोलली. म्हणजे मी थोडं स्पष्टच बोलते. मला लग्न नाही करायचं. ती त्याच्याच मनातील बोलत होती. का, मी आवडलो नाही का? तो, सॉरी, मला तसं नव्हतं म्हणायचं. तुम्ही चांगलेच आहात, पण माझे मन दुसऱ्या मुलात गुंतले आहे. तुमची फॅमिली पुढच्या आठवड्यात आमच्याकडे येणार होती, म्हणून परवा त्याला यायला सांगितले. त्यानंतर आम्ही दोघं घरच्यांशी बोलणार होतो. पण तुम्ही अचानक आज आलात आणि आमचा सर्व प्लॅन विस्कटला. गौरी स्पष्टपणे बोलली. मग? आता तुम्ही तर माझ्या घरच्यांना आवडला आहात. त्यांना काय सांगायचं? तिने निर्भीडपणे बोलणे ऐकून त्याने विचारलं. It means मी तुम्हाला आवडली नाहीये, हो ना? मग बाहेर गेल्यावर तुम्ही नकार द्या ना आनंदाने. गौरी. माझ्यासाठी एवढे सोपं असतं तर मी तर आलोच नसतो. तो खिल्लटपणाने म्हणाला. तुम्हाला कोणी गर्लफ्रेंड आहे का? तिने हळूच विचारलं. सिरियस प्रेम प्रकरण. आम्ही लग्न करणार आहोत. बाबांना कालच हेच सांगितलं तर आज मला बघायला बांधून इथे घेऊन आलेत. तो किंचित हसला. हो हो. असं पण हे चांगलंच आहे की आपल्या दोघांनाही पण लग्न करायचं नाहीये तर आपण नकार कळू शकतो. मी माझ्या घरच्यांना सांगितले, आता तुम्ही प्रयत्न करून बघा. तिच्यावर बाकीची धुरा सोडून तो बाहेर आला. मागून गौरी आली. काय मग झालं ना बोलणं? भाऊराव आणि मिश्कीलपणाने विचारलं. तर उत्तरादाखल गौरीने केवळ स्मित करले. तो काहीतरी बोलेल असे निलेशला वाटत होते पण त्याच्यासमोर काही तडतड बोलणारी ती आता पुन्हा सर्वांसमोर शालीन मुलीसारखी खाली मान घालून बसली होती. मग हे नाते पक्के समजायचे का? किसनरावांनी भाऊरावांकडे पाहिलं. त्यांना शक्य असते तर एका दिवसात पोरीला सून म्हणून घरी घेऊन गेले असते. त्यांच्या घाईतील सूर भाऊरावांनी टिपला. किसनराव, अहो एवढी घाई कशाला? ही नवी पिढी आहे. त्यांना परत एकदा दोनदा भेटू द्या. एकमेकांना पारख होऊ द्या. त्यांनी पूर्णपणे पसंती दर्शवली की मग आपण लग्न लावून द्यायला आहोतच की. हो, आत्ता बोललीस की हो, पण हे 5 मिनिटांची भेट, त्यात आपले दडपण असेलच. त्यापेक्षा कुठे बाहेर भेटू द्या. मोकळेपणाने बोलू द्या काहीच. गौरी, तुला हे चालेल ना? भाऊराव आणि तिच्याकडे मोर्चा वळवला. हो बाबा, तुम्ही म्हणाल तसं. आज्ञाधारक गौरीने मान डोलावली. काही वेळ गप्पा झाल्यावर पुन्हा परतीचा प्रवास सुरू झाला. लग्न तसे जुळल्यासारखे होते म्हणून मंडळी आनंदी होती. आणि हे लग्न झाल्यावर निलेश गौरीची जोडी येईल का या विचाराने काही त्रस्त देखील होते. लग्नाची तारीख पक्की करूनच तिथून जायचे होते. पण या निलेशमुळे सगळा घोळ झाला. तिच्यासोबत एकटे बोलायला जायची काय गरज होती? किसनरावांचा सगळा राग निलेशवर निघत होता आणि निलेश गौरीच्या वागण्याचा विचार करत शांत बसला होता. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.